Ranatali pakhar चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आज मी दुसऱ्या एका ठिकाणी निसर्गरम्य वातावरण वातावरणामध्ये जायचं ठरवलं आणि आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुका या ठिकाणी स्थित असलेले Somnath prakalp, ज्या प्रकल्पासाठी Baba amate हे नाव तुम्ही ऐकले असालच. Baba amate यांनी अथक परिश्रम करून एक प्रकल्प तयार केलं. तर त्याच्या आपण सुरुवातीला निसर्गाचा आनंद घेणार आहोत, त्यानंतर आपण भेट देणार आहोत, त्यानंतर आपण त्यांच्या कार्याबद्दल जाणणार आहोत. तर भरपूर माहिती आहे या ठिकाणी. जर का आपण एक हप्ता जरी इथं या ठिकाणी दिला तरी कमी पडणार आहे आपल्याला, परंतु काही ठळक ठळक मी त्या आपल्याला इथं माहिती देणार आहे. आणि सुरुवातीला आपण निसर्गामध्ये भेटणार आहोत आणि निसर्गाचे तुम्हाला थोडक्यामध्ये मी दर्शन करणार आहे. निसर्गाचा आपण आनंद घेणार आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत मुख्य भागाकडे, मुख्य प्रकल्पाकडे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि नक्की लाईक करून घ्या आताच, कारण खूप छान माहिती घेणार आहोत आपण. तर चला पुढे आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत मुख्य भागाकडे, मुख्य प्रकल्पाकडे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि नक्की लाईक करून घ्या आताच, कारण खूप छान माहिती घेणार आहोत आपण. तर चला पुढे आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत मुख्य भागाकडे, मुख्य प्रकल्पाकडे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि नक्की लाईक करून घ्या आताच, कारण खूप छान माहिती घेणार आहोत आपण. तर चला पुढे.
हे सोमनाथचं छोटंसं देवस्थान मंदिर आहे. आपण मंदिरामध्ये जाणार नाही कारण आपल्याकडे वेळ कमी आहे आणि कमी वेळामध्ये भरपूर आपल्याला माहिती कलेक्ट करायची आहे, नाही का. तर मंदिरालगतच लागून हा खूप छान असा निसर्गरम्य वातावरण आणि नेहमीच नेहमी वाहत असणारा हा झरणा या ठिकाणी आहे. खूप छान इथं नियमित पाणी वाहत रा वाहत असते. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये या ठिकाणी खूप सुंदर असं पाणी वाहत असते. खूप निसर्गरम्य वातावरण आणि वेगवेगळी वनस्पती भरपूर या ठिकाणी वनस्पती आहेत. मी तुम्हाला काही वनस्पतींची सुद्धा ओळख करून देणार नंतर. तर या ठिकाणी बघा, खूप बहुतेक बरीच वनस्पती दिसत आहे, काही गुडवेल वगैरे दिसत आहे या ठिकाणी. डोंगर दर्याखोऱ्यातून वाहत येत असणारा हा झरणा असा डोंगरातून खूप दगडातून असं वाहत आहे आणि खूप या ठिकाणी खूप चांगलं वातावरण, निसर्गरम्य वातावरण. आज आम्ही सोमनाथ प्रकल्पाला भेट दिलं. हा आमचा संपूर्ण संच आणि संपूर्ण आम्ही लोक या ठिकाणी भेट दिली, व्हिजिट दिले. खूप आपला हा भाग जो आहे तो व्हिजिटचा नाही आहे, तर मी तुम्हाला या ठिकाणची माहिती देणार आहे खूप चांगली, छान छान. तर फोटोग्राफीचा आनंद घेताना आमचे मित्रमंडळी आहे बघा, खूप मजा येते या ठिकाणी. खूप लांबवरून पाणी येते हे. तर शेवटपर्यंत आपण जाणार नाही कारण की तेवढी आपल्याकडं वेळ नाही आहे. तर इथपर्यंत भरपूर आहे. छान असा निसर्गरम्य परिसर. हा प्रकल्पाला जाणारा मार्ग जिथे बाबा आमटेंचं Somnath prakalp तयार झालेला आहे, जिथं कुष्ठांतियांसाठी, म्हणजे ज्यांना आपण कुष्ठरोगी म्हणतो, महारोगीसुद्धा म्हणतात कोणत्या कोणत्या काही काही भागामध्ये, तर तो महारोग नाही आहे. तर कुष्ठांतियांना खूप आसरा दिला आहे या ठिकाणी. तर तिकडे ते हे जाणारा मार्ग आहे. किती लांब आहे भाऊ इथून प्रकल्प? दोन किलोमीटर. सोमनाथ प्रकल्पाला अशा भयान जंगलातून आपल्याकडं दळणवळणाची सुद्धा व्यवस्था आहे. आपण व्यवस्थेनेच आले आहोत, पण काही अंतर आपण पायी चालणार आहोत कारण आपल्याला निसर्गाचा सुद्धा आनंद घ्यायचा आहे. आणि ह्या घनदाट जंगलामधून आपण वाट काढत निघाले आहोत. तर हा मार्ग आपल्याला प्रकल्पापर्यंत घेऊन जाणार आहे. आपण शेवटी तिथं प्रकल्पाला पोहोचल्यानंतर पुन्हा भेटूया.
करोति कल्याणम. प्रवेशद्वार
बंद आहे.
काहीतरी कार्यालय आहे बहुतेक. इथल्या स्थानिक लोकांसाठी नेटवर्कची व्यवस्था, नेटवर्कच्या व्यवस्थेसाठी टावर उभारणी आता सध्या तरी चालू दिसत आहे, नाही का? कसलं कार्यालय हे? कसलं कार्यालय आहे कोणतं?
बाबा आमटेचं नाव ऐकलं?
हो हो, त्यांचं म्हणजे हो.
ऐकलं? मग याची माहिती नसताना तुम्ही आले कसे? ही बाबा आमटेची संस्था आहे सोमनाथ.
अरे प्राणी वगैरे आता स्थित नाही.
नाही, घेऊन गेले ताडोबाला.
अच्छा.
फक्त इथे आहे ते शेती आहे साडेबाराशे एकराची,
साडेबाराशे एकर शेती आहे.
सत्तावीस तळे आहे, सात बंधारे आहे,
अच्छा. हां.
अठरा विहिरी पण आहे. सर्वात महत्त्वाचं पीक म्हणजे तांदळाचं आहे.
भात पीक, भात पीक घेतल्या जाते.
साडेबारा साडेबाराशे एकर.
नाही, त्याच्यामध्ये सव्वा तीनशे एकरमध्ये ता तांदूळ घेतलेला
हो, तिकडे आहे का समोर?
तो पूर्णच पट्टा आहे.
मग इथं कुष्ठांती यांना श्रेय दिल्या जाते.
कुष्ठरोग्यांसाठी Somanath prakalp, त्यांचं पुनर्वसन.
अच्छा. आणि ज्यांचे कोणी वारसदार वगैरे नाही आहेत, ज्यांना पोसण्यासाठी नाही आहेत कोणी, त्यांना सुद्धा आश्रय दिला जात असेल ना आनंदवनला?
आनंद
अच्छा. वस्ती कुठं आहे आता सध्या राहणी त्यांची?
पाच वसाहती आहेत शेती
नाही, त्यांची वस्ती कुठं आहे आता, राहायला कुठं आहेत ते?
ते सांग काय आम्ही पाच अशा वसाहती आहेत. शेतीचा भाग असा लांबच्या लांब आहे साडेबाराशे एकराचा.
अच्छा.
ते एका जागेवर शेती करता येत नाही म्हणून पाच ठिकाणी त्याच्या वसाहती केल्या आहेत.
वस्ती तयार केली आहे.
ऐंशी ऐंशी लोकांच्या अशा वसाहती केल्या आहेत.
अच्छा.
त्यातली एक वसाहत इकडे वर आहे, समोरच्या भागात दोन आहे, त्याच्या पलीकडे एक किलोमीटरवर पुन्हा दोन आहे. अशा पाच वसाहती आहेत.
किती भाग असा आहे ना पूर्ण?
सगळं डोंगराळ भाग आहे.
पाणी अं, टेकडावर दिसलं ते पूर्ण शेतीचं.
सत्तावीस तळे आहेत सांगतो काय, पाच बंधारे आहेत.
सतरा तळे आपोआप भरता येते.
म्हणजे म्हणजे प्लास्टिक बंदी झाली त्याच्यामुळे प्लास्टिकपासून जे वगैरे टायर वगैरे आहेत, हां,
प्लॅस्टिक टायर्स हे वापरून आपण बंधारे केले.
बंधारे तयार केले. म्हणजे त्याच्यापासून पाणी पाण्याचा साठा भरपूर प्रमाणामध्ये आहे. अच्छा, तो पलटव ना. हा काय?
हा तळ्याचं पाणी असं उंचावर नेलेलं, त्याच्यासाठी कॅनल बांधला होता.
अच्छा, पाप. अच्छा अच्छा.
अच्छा, हां हां. उंचावर नाही आता ते.
आता हे तळ्याचं खोदकाम करणं चालू होतं, नवीन तळं. इथं मानवनिर्मित सर्व माणसानं खोदलेले सत्तावीस तळे आहेत.
हां. अच्छा. ही शेती.
हा शेतीकडे ते दाखवत आहो ग्रुपला.
अच्छा. हे सुद्धा शेततळे.
हो, हे खोदणं चालू होतं मशीननं.
हम्म.
जेसीबीने.
हा असा कॅनल काढला पाणी तिकडे यासाठी म्हणून.
अच्छा.
हे शेतीचेच आहे सर्व. हे एक मानवनिर्मित टेकडी तयार केली. एका तळ्याचं खोदकाम केलं.
हां.
डिझेलचं भाव खूप वाढले होते, दूर न्यायचा खर्च वाढत होता, म्हणून एक मानवनिर्मित टेकडी केली तळ्यातलं खोदकाम करून. हे इलेक्ट्रिक फेन्सिंग म्हणजे सोलरवरती बॅटरी चार्जिंग होते आणि त्याला करंट दिलेला आहे सहा एकरला.
इथं. अच्छा, सोलरपासून विद्युत निर्मिती तयार करून करण दिलेलं आहे. अच्छा. ही सुद्धा शेती.
हे शेतीचं.
ही आपली रानावनातली फुलपाखरा.
हे फुलपाखरं आपल्या त्या, हे तुरीची लावण केली होती ते होय.
अच्छा, तुळी तूळ लागवड.
हे नवीन केलेलं तळं खोलीकरण.
म्हणजे खोलीकरण केलं याला.
हा कोल्हापुरी बंधारा.
हे काय? कोल्हापुरी बंधारा. याच्यामध्ये पाण्याचं साठवण केलं जाते.
याच्यात हे असे हे जे पिलर आहेत ना, याला अशा खाचा दिलेल्या आहेत.
हां. अच्छा, हां.
तर त्या खाचामध्ये दोन फळ्या टाकायच्या, मध्ये माती भरायची, तर ते आपोआप पाणी आपणास साठवून ठेवता येते त्याच्यात.
अच्छा अच्छा. दरवाजाने बंद केलं. अच्छा अच्छा, बरं.
हा टायरचा बंधारा.
हा टायरचा बंधारा. या ठिकाणी बघा, प्लास्टिकच्या टायरपासून आणि प्लास्टिकच्या डब्बा विविध वस्तूंपासून बंधारा तयार करण्यात आला आहे. याची उंची किती? दोन मीटर.
दोनच मीटर आहे जमिनीपासून.
दोन मीटर उंची आहे.
फक्त जे नदीला जाणारं पाणी होतं इथून, तर त्याला अडवलं.
पाणी त्याला अडवलं आहे.
आणखी हे गेट दिलेलं आहे.
गेट सुद्धा दिली एक.
तर या गेटमधून जे पाणी येते त्यांनाच आपले सतरा तळे आपोआप भरल्या जाते.
अच्छा, हां.
हाच त्याचा कॅनल बांधासाठी खोदकाम केलं.
अच्छा अच्छा. हां.
साडेसतराशे अठराशे फुटाचा तो कॅनल बांधला, आपल्याकडं पाणी आलं पाहिजे म्हणून.
अच्छा.
हे बांधकाम चालू होतं, कॅनलचं पाणी आपल्याकडे यावं.
हम्म.
म्हणजे हा इथेच आहे का तो?
हा तोच बंधारा टायरचा.
हाच प्लास्टिक पासून तयार केलेला बंधारा.
या तळ्यातला फोटो आहे तो सूर्योदयाचा.
अच्छा, पहाट आपली.
हे या तळ्याचा फोटो घरात समोरचा.
हां
आता तुम्हाला वेळ राहिला असता तर गेले असते, तो पा पाहा लागत होता पण जरा.
हां ते कशाबद्दल?
आता हे पाहुणे लोक येतात ना पुणे मुंबईचे सारखे, त्याला राहायला आपण देतो.
हां हां अच्छा
त्यांना एका दिवसाच्या मुक्कामाचे एक हजार रुपये लावतो भाडं.
अच्छा. मग त्याच्यामध्ये किती लोक राहू शकतात?
नाही, एका माणसाला एक हजार.
एका माणसाला एक हजार राहण्यासाठी.
त्याच्यामध्ये ते दोन वेळचं जेवण, सकाळचा नाश्ता, राहणं, चहा पाणी, फिरणं सर्व.
हां, फिर फिरणं वगैरे सगळं इकडूनच असतं.
त्यांना काय पुणे मुंबईवाल्यांना पैशाला काही कमी नाही, पैशाचं झाड नाही.
<laughs> हां, बरोबर. हां
सर्व रिटायर झालेले येतात आपल्याकडे.
हां
आता पावसाळा आहे म्हणून, गणपती आहे म्हणून जरा लोक नाही आहेत, नाहीतर खूप सारे राहते आपल्याकडे, रोजचे ग्रुप राहते.
हां. बऱ्याच ठिकाणी आणि भरपूर माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे आणि भरपूर माहिती घेण्याचा पुन्हा सुद्धा प्रयत्न मी करतोय शेवटपर्यंत जाईपर्यंत. आणि आपल्याला इथून शेतीकडे जाण्याचा सुद्धा मार्ग आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्यासाठी व्यवस्थित व्यवस्था नाही आहे. आपण ज्या साधनाने आलो ते साधन व्यवस्थित जाण्यासाठी सोयीस्कर नाही आहे, त्याच्यामुळे आपण तिथे जाणार नाहीत. आणि प्लॅस्टिकपासून बंधारा सुद्धा तयार केला होता, त्याचे आपण फोटोग्राफ्स पाहिलेले आहेत. त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाण्यासाठी बाईकची व्यवस्था करावी लागते, तर ॲटो वगैरे तर जाणं सुलभ होत नाही, त्याच्यामुळे बाईक असली असती आपल्याकडं तर खूप छान झालं असतं. तर काही का असून आपण पुन्हा या ठिकाणी येणारच. तर आज आपण या ठिकाणी राहण्यासाठी व्यवस्था विविध बाहेरून सुद्धा लोक येत असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा व्यवस्था केली जात असते. तर आपल्याला भरपूर ह्या ठिकाणी माहिती आहे आणि या ठिकाणी कुष्ठरोग्यांना राहण्यासाठी आणि कुष्ठांतीयांना आपलं जीवनमान उंचावण्यासाठी खूप प्रयत्न केले जातात. त्यांचा आजार हा कायमस्वरूपी बरा केला जातो. तर ही तुम्हाला कशी वाटली माहिती, तर नाही लाईक अजूनपर्यंत केले नसाल तर लाईक करा. या ठिकाणी छोटासा एक हॉस्पिटलसुद्धा आहे, दवाखानासुद्धा आहे, छोटासा आहे अगदी, कारण हेमलकसाला खूप मोठा आहे. छोटासा याच्यासाठी आहे की या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणामध्ये रुग्ण नाहीत, कारण की त्यांचा कायमस्वरूपी आजार हा आरामलेला असतो आणि त्याच्यामुळे या ठिकाणी जे हॉस्पिटल आहे ते खूप मोठं नाही आहे. बघा, छोटंसं हॉस्पिटल आहे या ठिकाणी आणि खू कुष्ठांतीयांच्या जे उपचारासाठी असतात ते त्यांना सेवा देत असतात. आणि विविध ठिकाणचे कार्यालय या ठिकाणी स्थित आहेत. तर आनंदवन पवार अतिथी संकुल, त्यानंतर असे विविध असे कार्यालय आणि भव्य असं समाज मंदिरसुद्धा या ठिकाणी. हे बघा, तिथे जाणारच आहोत आपण. निसर्गाचं संतुलन टिकून राहण्यासाठी आणि निसर्गरम्य वातावरण राहण्यासाठी झेंडूची फुलं आणि त्यांची झाडं लावलेली आहेत झेंडूच्या फुलांची, आणि निसर्गाचा खूप या ठिकाणी जतन केल्या जात असते.
आणि बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी राहण्यासाठी अच्छी खूप चांगली अशी व्यवस्था केली जात असते. आपण आतापर्यंत माहिती ऐकलीच. शेवटी परतीच्या वेळेला हे आमचं संपूर्ण परतीच्या वेळेला हे आमचं संपूर्ण संच या ठिकाणी एकत्र येऊन आहे. मी नाही आहे त्या ठिकाणी. वस्त्या तयार करण्यात आल्या आणि पाच वस्त्यांमध्ये जाणं एकाच दिवशी शक्य नाही, तर त्यामुळे आपली आजची माहिती हे इथंच थांबवू आणि आपण आता परतीच्या मार्गाला जाणार आहोत. तर ही माहिती कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि ही माहिती सर्वांना कळू द्या. आपण नंतरसुद्धा भेट देणार आहोत. तर धन्यवाद.